मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके दोन्ही युवा प्रसिद्ध गाडा मालक जितेश शेठ कालन आणि सुनील शेठ. काय बोलायला, आज चांगली अशी गाडी झाली. मला वाटतं मैत्रीपूर्ण लढत या बोनिवलीच्या मैदानामध्ये पाऊस पडत होता तरी गाडी झाली.
एकदम छानशी गाडी झाली. एवढ्या पावसात गाडी झाली म्हणजे आम्हाला खूप म्हणजे खूप आनंद वाटला की आपल्या एकदम घाटावर गेल्यासारखं वाटलं आज आम्हाला.
तर गाडीच्या विषयी सांगा ना, कशी काय गाडी जमली ती?
कशी काय, आम्ही उजव्या साईडने नाव दिलं होतं, 2 गोंडे आणि 4 मेंढे आणि 4 बालद्या. तर आपले संदीप माली बोपर यांनी आमच्यावर नाव फिरवला, 1 गोंडा आणि 2 बालद्यावर नाव फिरवला.
आणि आज पैरा बघा, भरपूर दिवस झाली ही गाडी पलते भुंगा आणि सैराट. कसा काय आज पण तोच पैरा घडून आणला?
हा, हीच गाडी पलते आणि बैल दोन्ही रस्त्यात पलतो आणि दोन्ही बैल दोन्ही रस्त्यात पलतात. मगून ही गाडी म्हणजे दोन्ही रस्त्यात गाडी असल्या कशी कदाचित घरी आपल्याला जायला लागेल, एक साईड पकडून चालत नाही बिंजोरला.
बरोबर. बिंजोरला एक साईड हा नक्कीच, जसे आपले पंढरी शेठ फडके बोलायचे की कायम दोन्ही साईड पलत तोच खरा बादशाह बिंजोरचा. पण आता तसं नाही बोलला जात, पण कुठेतरी दोन्ही साईडनं पलवतात ना, तर गाडा मालकांना अभिमान वाटतो त्या गोष्टीचा. काय बोलाल
दोन्ही साईडचा बैल आहे मगून आपल्याला काय कधी म्हणजे अशी नाराजगी वाटत नाही की आपली उजवी साईडच आहे, उजवी साईडनेच पळायचं आणि डावी साईड डावी साईडनेच पळायचा. आपला बैल दोन्ही रस्त्यात पळतो आणि मिलिंद शेटचाही बैल दोन्ही रस्त्यात पब्लिकने ठाम आहे.
तर जोडीबद्दल काय बोलायला? कुठेतरी बघा एक विरोधात गाडी जमली होती तुमची आधी, तिथून जोडी ती गाडी कॅन्सल झाल्यानंतर सोबत पलतंय, तर नक्कीच आतापर्यंत गुलालाचं मानकरी राहिलेत.
हा, गाडी म्हणजे हरलीच नाही आपली गाडी बिंजोरमध्ये तर. आणि आमचं पण आता म्हणणं चालू आहे की 3 फेऱ्यात पळवायची गाडी.
नक्कीच, म्हणजे सैराट येत्या कालामध्ये तीन फेरे गाजवताना दिसेल.
हो, 3 फेऱ्यात दिसेल.
आणि मोठ्या आजारातून दादांनी नेहमी कायम मुलाखतीमध्ये सांगितलं आहे की कुठेतरी आम्ही खूप मेहनत घेतली त्याच्यावर. तर जानेवारीपासून बैल इतका चर्चेत आला की त्याच्यानंतर मला वाटतं एक का दोन गाड्या पडल्या फक्त, पण तिथून बैल असा पिकअप घेतला बैलांनी का आतापर्यंत थांबणं आहे. भरपूर जणांच्या मागण्या असतात, त्याच्याविषयी काय बोलाल?
भरपूर म्हणजे मागण्या आहेत बैलाला पेऱ्यासाठी, पण कसं गाडी जुळल्यानंतर आपण पण फोडल्यानंतर आपली पण चुकी होते, नंतर बैलाला पण चांगला बैल भेटायला मुश्किल होते.
बरोबर आहे. आणि कुठेतरी जे काही अशी दुसरी बैला पलतात बघा, 2 नंबर 3 नंबरची, काय त्यांच्या कंप्लेंट बी नाहीत की आम्हाला सैराट कधी मिळेल?
सर्वांना भेटेल, पण कसं माहिती आहे का, आता बघा ही गाडी जुळली आणि चांगली म्हणजे चांगलीच पलते, मग ती गाडी फोडणे पण चुकीचं आहे ना. आणि फोडली तर लोक बोलायलाच आहेत, आता लोकांना काय बोलायचंच आहे, असं आहे ना विषय.
बरोबर. आज जी गाडी झाली बघा गुलालाचं महत्व ड्रायव्हर विषयी सांगा ना, कारण कुठेतरी बघा आज म्हणजे एक चिखलामध्ये गाडी पळाली जसे देखील होता.
आज खूप म्हणजे खूप आनंद वाटला. असं शर्यत आमची करवडीला झाली होती, तिथे पण बैल विजय झाला होता घाटावर. घाटावर पण ह्याच्यापासून जास्त चिखल होता करवडी वाटेला.
आणि जो आजचा हा गुलाल, या गुलालाचं महत्व काय बोलाल? परते पावसाचा गुलाल आजचा.
परते पावसाचा गोळा आणि पंढरी शेटची बैल मैदानावर आले, आम्हाला खूप आनंद वाटला. भले आम्ही जिंकलो असलो तरी पंढरी शेटच जिंकला असं आम्हाला वाटतोय.
कारण कुठेतरी बघा आज भरपूर दिवस आप्पा आपल्यामध्ये नाही, एक वर्ष झाला तर जाऊन एक वर्ष जास्त पण झाला, पण त्यांची मुलं पण येत नव्हती, कुठेतरी त्यांना पण दुःख वाटायचं. पण आता कुठेतरी त्यांच्या मुलाही सांगितलं की आम्ही मैदानामध्ये येऊ. चांगली आधी वासरा त्यांच्या दावणीला घाटतात. अर्जुन झाला, पाखरे झाला, त्याच्यानंतर पक्ष झाला. काय बोलाल त्यांच्या दावणीविषयी?
धावणीविषयी त्यांच्या बोलायला तेवढं कमीच आहे. पुढच्या वर्षी त्यांची बैल टोपला पलतील, ती बैल आहे ती.
सुनील दादाकडे येतो जरा. दादा नमस्कार.
नमस्कार.
लाईव्हवर मी तर आताच जस्ट पोहोचलो आणि सर्वात आधी मला वाटतं पहिली मुलाखत तुमचीच होते. मी लाईव्हवर बघितली गाडी, खाली खूप पाठीमागे गाडी होती, पण कायम तुम्ही नेहमी सांगतात की ओव्हरटेकिंग म्हणून त्याची ओळख आहे आणि आज पण त्यांनी तसं करून दाखवलं. काय बोलाल?
ओव्हरटेकिंग म्हणजे तो आहे ओरिजिनल ओव्हरटेकिंग आहे आणि मला त्याच्यावर भरपूर विश्वास होता. पाय त्याचे घसरत होते, पण मला 200 फुटात त्याच्यावर भरपूर 100% आणि मला त्याच्यावर भरपूर विश्वास आहे. म्हणजे माझी मान कधी खाली करून देणार नाही तो, त्याच्यावर माझा एवढा विश्वास आहे त्याच्यावर. आणि सर्व किकलेत निघलेली की गाडी झाली गाडी झाली, पण कसं आहे मला माझ्या बैलावर भरपूर विश्वास.
बरोबर. आणि आजचा जो नक्कीच गुलालाचा मानकरी राहिलाय सैराट आणि भुंगा, काय बोलाल या गाडीविषयी? काय बोलाल तुम्ही? खरोखर छान गाडी जुळून आलेली आहे.
तुम्हाला मी मोठेपणानं सांगत, उजवी रस्त्यात ना भुंगा आणि सैराट ना गाडी कोणाला मरणार पण नाही. मला सैराटवर भरपूर विश्वास आहे. का तर तुम्ही उसाटण्याला बघला असेल, बैलाला जेवढी गाडी चिपकून असेल ना तेवढा बैल पळणार 100% आणि गाडी ओव्हरटेक होऊन देणारच नाही. मला भरपूर विश्वास आहे. फक्त समोरच्या बैलांनी साथ दिला ना आणि भुंगा आणि ती गाडी एक नंबर पळतं का तर खांद आणि माप सर्व एक आहे त्यांचा.
आणि ज्या वेळेला तुमची गाडी जुळून आलती ना, म्हणजे विरोधात पळणार होती ज्या एका अड्ड्यामध्ये, तर भरपूर जणांच्या कमेंट आल्या की कुठेतरी लोकांची फसवणूक तुम्ही करता, पण त्याच्यानंतर तुम्ही एक चांगल्याचा खेळ दाखवला. बघा आम्ही पण तुमचं कायम एक म्हणणं असतं की आमची जरी आज भुंगासोबत पळतोय पण आम्ही उद्या भुंगासोबत गाडी पण खेळू.
हो ते तर आहे. काय माहिती आहे का भाऊ, बैलगाडी क्षेत्र आहे, बैलगाडी क्षेत्र टिकवण्यासाठी आपल्याला या गोष्टी करणे गरजेचं आहे. इथंच आपली बोनिवलीलाच गाडी जमलेली, त्याच्यानंतर ओल्याला पण जमलेली, पण काही कारणास्तव गाडी कॅन्सल झाली. त्याच्यामुळे मिलिंद शेठ आणि आमचे शिवा म्हात्रे जिते शेठ आमचा चौघांचा बोलणं झाला की गाडी आपलीच पळू.
बरोबर. आणि आतापर्यंत पळतंय आणि गुलालाचा मानकरी राहतंय. या बोनिवली मैदानाविषयी काय बोलायला? आता पावसामध्ये मैदान घेतलंय आयोजकांनी, बघा कालपासून खूप मेहनत घेतली, पण निसर्गाची आता देणगी, आता त्याला आपण काय करू शकता, काय बोलाल?
बोनिवलीवाल्यांचा मानव तेवढा आभार आहेत का तर त्यांनी भरपूर मेहनत घेतली आणि रोलर सकाळपासून फिरवत होते. आणि आम्ही पण 1:15 वाजता बैल कंप्लीट भरलेले आहे. आम्ही पण कडवली देवीला होतो. जितेशचा फोन आला मला का मी टेम्पो पाठवतो, बैल भरून पाठवतो. तर आपला पोरगा घरी होता राज पाटील, त्याची भरपूर मेहनत असते राजची, पण त्यांनी बैल घेऊन आला. आणि जितेशला मी म्हणजे भरपूर लोक बोलतात का अड्ड्यात गेल्यावर दपून राहतात, आम्ही काय दपून राहत नाही. कसं असतं माहिती का भाऊ, पैरेवाल्याचा पण सजेशन घ्यायला लागतं का तर त्याची गाडी कोणाची होतं नाही होतं, आणि पैरेवाल्याला विचारलेलं आपण नाव देऊ शकत नाही. आम्ही कोणत्या अड्ड्यात काय लपून राहत नाही, आम्ही येतो त्या अड्ड्यात बिंजोरला नाव देतो. ते जितेशला मी काल बोललो जा ना पहिले नाव दे, आम्ही येतो.
बरोबर
आणि त्यांनी नाव दिलं तेव्हा बैल पण नेवाली नाक्याला होता. तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे मी पण नेवाली नाक्याला होता, तुम्हाला भरपूर फोन करत होता, मला आवाजच येत नव्हता. पण मी जिथे जवळ 5-10 मिनिटाच्या आत मी पोहोचतो, टेन्शन घेऊ नको. आणि गाडी आमची मैत्रीपूर्ण झाली. संदीपभाई माली आणि आपले पंढरी शेठ फडके यांचे बोलावं तेवढे कमी आहे का तर त्यांच्याशी गाडी केला म्हणजे मजा येते.
बरोबर आहे. आणि कुठेतरी तुमचा पैरा पण भाईच्या सोबत मला वाटतं इतराच्या मैदानामध्ये घडून आलेला, तिथे गाडी पळाली नाही, पण बघा सैराट हा प्रत्येक पैऱ्यामध्ये पळतोय, प्रत्येकाच्या गाडी पण करतोय. या सीझनला खूप चांगली अशी कामगिरी करताना दिसतो सैराट, काय बोलाल?
सैराटवर माझा भरपूर विश्वास आणि सैराटचा एक खासियत आहे का दोन्ही रस्ते सारखं पळतो बैल, जशी गाडी असेल तसं, आणि सुतभर इकडे तिकडे होणार नाही आणि बैलाचा काय समोरच्या बैलाला त्रास नसतं, त्याच्यामुळे आम्ही बेफिकर असतो बैलावर.
मला वाटतं माझ्या माहितीनुसार मी गाड्या बघितल्यात फक्त या बोनिवलीच्या मैदानामध्ये आणि खिरकलीच्या मैदानामध्ये दोन गाड्या पडल्या सैराटच्या या सीझनला फक्त, पण त्या दोन गाड्या कुठेतरी या गाड्यांपेक्षा खूप मोठ्या आहेत, काय बोलाल?
त्या दोन गाड्या म्हणजे आमची खिडकाळीला आमची चुकीमुळे गाडी पडली होती आणि बोनिवलीला समोरचा बैल प्रेस करत होता, त्याच्यामुळे बैल ते तसंच गेली न ते तसंच नसतं गेलं 100% गाडी आपली होती.
बरोबर
का तर आम्हाला लाडूवाले पण बोलले सचिन मामा त्या गाडी तुम्ही मारली असती बैल इकडे नसता आला तर, त्याला खासियत माहिती आहे सचिन मामाला का सैराट कसा ओव्हरटेक करतो ते.
बरोबर आहे. जे तुमचं मैत्री ना पुन्हा जे सैराट मुलं जुळून आली ना, आधीपासून मैत्री होती, पण कुठेतरी बघा वेगवेगळ्या मुलाखतीमध्ये असायचं. आता भरपूर दिवस झाले दोन मित्र, मला वाटतं एका मुलाखतीमध्ये भरपूर मुलाखती झाल्या, काय बोलाल?
नाही, जितेश शेट्टी ना आमचे घरचे संबंध, त्यांचे आई वडील झाले सर्व, जितेश शेट्टी मिसेस झाली, सर्व आमचे घरचे संबंध आहेत.
बरोबर आहे. आणि कुठेतरी पाऊस कला आता मला वाटतं असंच पडतोय आणि कुठेतरी यंदा कर्तव्य होता तो थांबलाय मला वाटतं. आता काय बोलाल पुढच्या वर्षी?
पुढच्या वर्षी आहे, तुम्ही कुठे ॲड्रेस दिला सांगा, आम्ही येऊ घेऊन.
पुढच्या वर्षी आहे, पुढच्या वर्षी 100% कर्तव्य आहे.
नक्कीच मित्रांनो बघा चांगला असं गाडा मालक आहेत आणि चांगला असा बैल पळतो दादांच्या दावणीला. नक्कीच कोणाची जर मुलगी असेल काय चांगला विचारपूस करा आणि नक्की दादांना एक स्थल म्हणून असा याची एक संधी द्यावा, काय बोलाल? एक या बोनिवलीच्या मैदानाचा बघा निसर्गाचा म्हणजे एक चांगला असा वातावरण रम्य असं असतं ह्यो. या
मी येताना माझ्या भावाला बोललो, आम्ही इथे होतो MIDC मध्ये, का तर आम्हाला 100% का तर हे डोंगर एरिया आहे आणि इथं पायऊस होईल 100%. मी इथेच जितेश शेटला बोललो का तू पटकन नाव दे, नाव कोणी फिरवलं तर गाडी तरी पटकन होऊन जाईल. आणि आज तसंच झालं, आमची मनातली गोष्ट होती ती झाली पूर्ण.
बरोबर. आणि मला वाटतं आज भाईंचं पण नाव पहिले पडलेला, त्याच्यानंतर मला वाटतं दुसरं नाव तुमचं पडलं मैदानामध्ये. बघा भाईंची एक आठवण असते, भाईंचं नाव फिरले फिरले बैल पण 10 मिनिटामध्ये करावं लागतं आणि कुठेतरी ते पण झालं चांगल्यापैकी, काय बोलाल?
बाईंबद्दल बोलावं तेवढं कमी आहेत का तर ते आहेत म्हणून बैलगाडी संघटना मुंबईची टिकून आहेत. आणि ते झाले, मी नेहमी प्रत्येक बाईटमध्ये आयुष शेठ झाले, आपले विकास शेठ झाले, आपले संदीप भाई माली झाले, हे 5-6 जण आपले मिलिंद शेठ झाले, हे सर्व कमिटीवर आहेत ना, आपण भरपूर चांगला निर्णय घेतात आणि त्यांचा ऑन the spot निर्णय असतो सर्व, ते आपल्याला आवडतं.
बरोबर.
तर धन्यवाद. आता जास्त वेळ नाही घेत कारण पाऊस आलाय. आता तिथं मला वाटतं लकी ड्रॉ मध्ये कुठेतरी चान्स आहे तुम्हाला, काय बोलाल?
लकी ड्रॉ मध्ये आपल्याला चान्स, आपल्याला ट्रॉफी लागू आहे असं काय नाही. लँड बीच आपल्याला काही एक नंबरची ट्रॉफी भेटते, दोन नंबरची असं काय नाही. आपला बैल पळतो ना, बस झालं.
बस झालं, खरोखर.
बक्षीस ती असू दे, बैल बक्षीस कुठलीही असू दे, एक नंबरची भेटते, दोन नंबरचे, मान तेवढाच आहे तिला बक्षीसला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बक्षीस त्यांनी बक्षीस तीच असते.
बरोबर आहे. महत्वाचा म्हणजे तो गुलाल.
हां, आता घाटावर 10 गाड्या होतात फायनलला, पण 10 गाड्यामधून 10 नंबर भेटतात, पण नंबर भेटल्याशी मतलब आहे.
बरोबर आहे.
हां, बैल गुणाला राहिला पाहिजे असा विषय आहे.
आता काही मैदाना पुढची पण येतील. आता बघा ही पाऊस काला मला वाटतं चालूच झालाय, तर कसं काय नियोजन आता 1-2 दिवसानंतर लगेच मैदान येईल बुधवारी आपल्या?
जर पाऊस नाही पडला तर बैल 100% मैदानात असणार.
जिकडे पण मैदान होणार ना, बिंजोड असू द्या, म्हणजे आता पहिला कसा बंदीमध्ये पुण्याला गुजरवाडीला मैदान व्हायचं, आता गुजरवाडी काय आपल्या 1-2 घंट्यात आपण गुजरवाडीला पोहोचायचो या सीझनला. आणि आता काय, आता 15-20 दिवस आपल्याकडे मैदान होईलच.
होईल.
बिंजोड तिथं होईल, तिथे म्हणजे घाटावर होऊ द्या, इथं होऊ द्या, बिंजोरला आपला बैल कुठे असणार तुम्हाला दिसणार.
चालेल, पुन्हा एकदा मनापासून तुमचा धन्यवाद करतो. असाच कायम तुमची मैत्री ठेवा, कायम बैल पळू द्या तुमचा सैराट, आणि जसा गुलालाचा मानकरी होतोय कायम गुलालाचा मानकरी पण होऊ द्या. माझ्याकडून तुम्हाला कायम शुभेच्छा असतील.
आमच्याकडनं पण सैराट ग्रुपकडनं आणि आमच्याकडनं दोघांकडनं तुमच्या चॅनलला भरपूर शुभेच्छा.
धन्यवाद.